आम्ही या सगळ्या संघटनांचे पदाधिकारी गेलो होतो. ते वेतन पथकचे अधीक्षक म्हणजे काय एकदम अजब प्राणी आहे. त्यांना कुठल्याही प्रश्नांचे उत्तर देता येत नाही. ज्या लोकांनी पैसे दिले त्यांचे बिलं त्यांनी काढले. आता हे शिक्षक इथं आलेले आहेत, त्यांच्या पत्नीची तब्येत बरी नाही, ते म्हणे मला आत्महत्या करावी लागेल. लोकांनी गेल्या पाच सहा वर्षापासून व्याजाचे पैसे काढलेले आहेत. त्या तिथं जो जो माणूस गेला, ज्यांनी पैसे दिले का त्याचे पैसे ते ऑनलाईन वर्ग करतात, ज्यांनी पैसे दिले का त्यांना पैसे देत नाही. काल शिक्षणाधिकारी साहेबांची, पाटील साहेबांची आमची चर्चा झाली त्यांच्यासमोर. त्यांना इथं बोलून बैठक घेऊन हा प्रश्न निकाली काढायचं असं ठरलेलं असताना तिथं येत नाही. हे कार्यालय त्यांना पाठीशी घालता आता दिसलेलं आहे. त्यांनी गुन्हा केलेला आहे. माझे स्वतःचे पैसे भेटलेले नाहीत, यांचे भेटलेले नाहीत. या सगळ्या इथं लोकांच्या आलेल्या लोकांना पैसे अद्याप खात्यावर वर्ग झालेले नाहीत. ते गुन्हेगार आहेत असं या सगळ्या अधिकाऱ्यांनी कबूल केलेलं आहे. मग त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, त्यांची खातेनिहाय चौकशी करण्यात यावी, त्यांना निलंबित करण्यात यावं, त्यांची इथून तात्काळ बदली करण्यात यावी. म्हणून या ठिकाणी आम्ही आज धरणे आंदोलनाला बसलो आहोत. जोपर्यंत साहेब वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क करून जी काही यंत्रणा असेल सक्षम त्यांच्यावर कारवाईसाठी नेमण्यात यावी आणि कायद्यातील तरतुदीप्रमाणे चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, म्हणून या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत इथून आम्ही हलणार नाही.